सांगली येथे श्रीराम कथा व नामसंकीर्तन सोहळा समिती सांगली यांच्या वतीने शनिवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही शोभायात्रा श्रीराम मंदिर चौकापासून प्रारंभ होते आहे व श्रीराम कथा प्रवक्ता पूज्य श्री समाधान महाराज शर्मा रामकथा मराठीतून वाचन होणार आहे. गुरुवार दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस श्री गुरु कानोबा महाराज देहूकर, श्री क्षेत्र देहू, श्री सद्गुरू तुकाराम महाराज यांचं विद्यमान वंशज. शनिवार दिनांक अठरा श्री गुरु योगीराज महाराज गोसावी, श्री क्षेत्र पैठण, श्री शांतीब्रह्म एकनाथ महाराज यांचे विद्यमान वंशज. श्री गुरु गोविंद महाराज जाटदेव खळेकर पाथर्डी वारकरी रत्न पाथर्डी, श्री उमेश महाराज दशरथे वारकरी भूषण श्री क्षेत्र आळंदी, श्री महादेव महाराज राऊतकुंट अभंग मर्मयज्ञ, श्री समाधान महाराज शर्मा भगवताचार्य रामायणाचार्य श्री अयोध्या श्री राम मंदिर प्रथम वर्धापन दिन, श्री गुरु चैतन्य महाराज देगलूरकर श्री क्षेत्र पंढरपूर, श्री गुरु जयवंत महाराज बोधले श्री क्षेत्र पंढरपूर, श्री गुरु कृष्णा महाराज चौरे श्री क्षेत्र पंढरपूर, श्री श्री गुरु ऋषिकेश महाराज वास्कर आबा श्री क्षेत्र पंढरपूर, श्री गुरु भगवंत महाराज चौरे श्री क्षेत्र पंढरपूर या सर्व मान्यवर महाराजांची उपस्थिती लाभणार आहे. तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजक मनोहर काका सारडा यांनी केलं. या प्रसंगी मोहन जंगम, माजी नगरसेवक लक्ष्मण भाऊ नवलाई, अरविंद कुलकर्णी, रमाकांत घोडके, शीतल पाटील, सुरेश दादा पाटील, बी ए संकपाळ, अनिल मानधना, प्रमोद लाड, विजय नवले, राहुल टोपे पाटील, पंडितराव पाटील, अरुण वाघोरी तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
कालावधीमध्ये आपल्या या अयोध्या मंदिराचा वर्धापन दिवसाच्या निमित्त साधून आपण इथं रामकथा व नामसंकीर्तन सोहळा आपण सुसंपन्न करीत आहोत. या कार्यक्रमाचा ध्वजारोहणाचा सतरा तारखेचा कार्यक्रम हा सकाळी साडेआठ ते साडेनऊ अनेक वाद मंत्रोच्चार करून इथं सुसंपन्न होणार आहे. या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमानंतर आत मंडपमध्ये असलेली देवस्थापना होणार आहे. या देवस्थापनेमध्ये अनेक लोकांचे उपस्थिती राहणार आहेत, जे आपल्या समाजातील आणि आपल्या या संपूर्ण पंचक्रोशीतील सर्व संत महंत सत्पुरुष व्यापारी उद्योजक हे सगळे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाकरता इतर सर्वांना या माध्यमातून यूट्यूबच्या माध्यमातून मी इतकं सांगू इच्छितो की आपण या समाज सांगली शहरातील सर्व भाविकांनी या कार्यक्रमामध्ये भाग घ्यावा आणि हा नजारा खरोखर आपण बघण्यासारखा असणार आहे, तर त्याचा आनंद घ्यावा. आपण सहपरिवार मित्रपरिवार या कार्यक्रमामध्ये यावं. यानंतर अठरा तारखेला सकाळी राम मंदिर आपल्या तिथून आपल्या इथे शोभायात्रा आणि कलश यात्रा निघणार आहे. या कलश यात्रेचा कार्यक्रम खूप चांगला आणि मोठा आहे. यामध्ये वाद्य अनेक असणार आहेत, खेळ अनेक असणार आहेत, हत्ती, घोडे, उंट वगैरे सगळ्यांचं दर्शन आपल्याला मिळणार आहे. रथामध्ये खुद्द महाराज असतील किंवा अन्य आणखी जे संत सत्पुरुष असतील, तो कार्यक्रम करत असताना अनेक ठिकाणी आपण व्यवस्था देखील केलेली आहे, थोडंसं व्यवस्थित. आणि त्या रोडने इथं आल्यानंतर या कार्यक्रमाचा कथेचा प्रारंभ होणार आहे. कथेचा प्रारंभ झाल्यानंतर नित्यनियमाप्रमाणे रोज दुपारी अडीच ते सहा कथा असेल. रोज रात्री एक एक कीर्तन असेल. कीर्तनकारांची सगळी यादी आपण पेपरमधून एक दोनदा दिलेली आहे. आपण भाविकांनी या कीर्तनाचा व असलेल्या या सेवेचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. रोज संध्याकाळी कीर्तन झाल्यानंतर, रामकथा झाल्यानंतर मात्र एक प्रसाद असतो. त्या प्रसादाचं देखील वितरण अत्यंत चांगलं असतंय. संध्याकाळी सहाची आरती झाल्या झाल्या जवळजवळ पंधरा एक हजार लोकांना, त्या दिवशी दुपारच्या सत्रात लोक जास्त असतात, त्यामुळे पंधरा एक हजार लोकांचा ते प्रसाद असतो. वर रोज रात्री कीर्तनानंतर महाप्रसादाचा देखील आपण इथे व्यवस्था केलेली आहे. सर्व भाविकांनी याचा आनंद घ्यावा.